Welcome back to my channel Abhishek Solanke vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुमचा होस्ट अभिषेक सोळंके. ही आहे माझी बहीण. आम्ही आलेलो शेतामध्ये. तिथे डुक्कर पळ, पळ, पळ. आणि याच्या अगोदर प्रँक केला होता, पण त्याच्या अगोदर ब्लॉग सुरू नव्हता, म्हणून प्लॅन फ्लॉप गेला. ये देखो, ये मारे तूर. आली आली, सोकत आली. सोकली सोकली. देऊ का पेटून त्याच्या खाली? हे बघा, हे निंबाचं झाड आहे पूर्ण. हे मी पेटवलं होतं, त्याच्यानं सोकलं आहे पूर्ण. तर खाली बघा कसं झालं. ये तूर है हमारी. तीनों तीनों के खेत आजू बाजू में है, आंडू पांडू सांडू के. इकडे तूर आलेली नाही आहे, तिकडे मस्त आहे. ये देख लो, तूर सोक गई, सोक गई, सॉरी, सोकली. हा, कुठले बोरं? मित्रांनो, तुम्हाला बोरं आवडतात का? बोरं आवडत असेल तर या शेतामध्ये. हे डुकरं आले होते, डुकरांनी केले. मग राहू दे. <laughs> सॉरी गाईज, आंबट डोक आहेत म्हणून नका खाऊ तुम्ही. तर पुढच्या रविवारपर्यंत येऊन जाते तूर. हळू हे पाय, डुकरं आलं ते हळू हळू. इकडे मस्त आहे तूर. इकडे हिरवी आहे थोडीशी.
पाणी पाहिजे आता.
बॉटल आण मग, घे म्हटलं तर घेतली नाही.
तुला सगळं म्हटलं होती. बसून जा. हॅलो हॅलो, बोलो बोलो बोलो. या इकडे, आम्ही आमच्या शेतातला नाला दाखवतो तुम्हाला. फोटोशूट एक नंबर होते नाल्यामध्ये. या, तुम्हाला दाखवतो. हे बघा काय किती सुंदर आहे.
बाबा, लयच सुंदर आहे.
थोडंसं ट्राय करत आहे आम्ही ब्लॉग काढायला, थोडंसं समजून घ्या.
समजून घ्या आणि दात पाडून घ्या.
आम्हाला ब्लॉग काढता येत नाही, पण आम्ही ट्राय करत आहे.
साप आहे.
बघा किती सुंदर आहे.
साप आहे साप. झाडावर पाय. <laughs> खरंच आहे.
इकडे फोटोशूट एवढा सुंदर होते. थोडीशी हे बांधून थोडीशी शेतकऱ्यांची फिलिंग घेत आहे मी.
बापा.
प्युअर शेतकरी दिसत आहे ना? चला, तुम्हाला दाखवते.
चलो गाईज, आता आम्ही जातो नाल्यातून आमच्या तिकडे शहापूरमध्ये. त्याला फोटोशूट वगैरे, फोटो वगैरे काढून द्याला, थंबनेल वगैरे सगळं भेटलं आम्हाला.
बोरं बघा आमच्या शेतातले.
तर आम्ही चाललो आता वरती, वरून जातो रस्त्यानं. चल, भेटूया तिथं तुम्हाला. अशी पाहिजे तूर अशी आहे म्हणा, मस्त आहे.
कपडे किती खराब.
ये देखो बोर का झाड़. चलो अब हम जा रहे हैं पैदल पैदल. पायी पायी जात आहे आपण आता, पायी पायी. तू दिसत नाही.
दाखव ना, मी बोलतो ना.
ब्लर दिसतो तू.
बघा काही शेतकरी, प्युअर शेतकरी आहे.
या येता का तूर खायले? सोल्याची भाजी खायले, सोल्याची. या सोल्याची भाजी खायले. संध्याकाळी पाठवून तू का डब्यात? संध्याकाळी डब्यामध्ये पाठवून घरी, कारण आम्ही रस्त्यानं आम्ही खूप थकलो होतो, तर मग काय व्लॉग बनवायची इच्छा नव्हती. तर व्लॉग एंड तर करायचा होता, मग एंड करायसाठी काहीच नव्हतं, म्हणून आता घरी तर आलेलो आपण. आता करूया आपण व्लॉगला इथंच एंड. तर भेटूया आपण अशाच नव्या व्लॉगमध्ये. तर तोपर्यंत तब तक के लिए take care, bye bye and thank you.